हातकणंगलेत भटक्या कुत्र्यांची दहशत कायम, एकाच दिवशी तीन नागरिकांवर हल्ले, प्रशासनाची भूमिका अस्पष्ट. हातकणंगले नगरीत भटक्या कुत्र्यांचा उन्माद सुरूच असून ठोस कारवाईचा अभाव स्पष्ट होतोय. आज एकाच दिवसात वेगवेगळ्या ठिकाणी कुत्र्यांच्या समूहानं तीन नागरिकांवर हल्ला केल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं प्रमाण वाढतंय. नगरपंचायतजवळच राहणाऱ्या श्रीमती शांताबाई गणपती घारगे या ब्याऐंशी वर्षीय वृद्ध महिलेवर घराजवळच भटक्या कुत्र्यांनी केलेल्या हल्ल्यात त्या गंभीर जखमी झाल्या. सदर महिलेच्या घरची आर्थिक परिस्थिती जेमतेम असून या वयोवृद्ध महिलेला ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. त्यांच्या परिवाराला येथून पुढील पाच दिवस उपचारासाठी धावपळ करावी लागणार आहे. तसेच कोल्हापूर सांगली रोडवर दुचाकी नेत जात असताना कुत्र्यांच्या समूहानं समीर मुलानी या युवकाचा दुचाकीचा पाठलाग करीत हल्ला चढवला, त्यात ते रस्त्यावर कोसळून जखमी झाल्यात. तसेच शहरातील मुख्य रस्त्याकडेला शाळेतून येत असताना विद्यार्थिनीचा पाठलाग कुत्र्यांच्या समूहाने केला. सजग नागरिकांनी तातडीनं धाव घेऊन तिचा बचाव केल्यानं होणारी दुर्घटना टळली. रोज अशा घटना घडत असून प्रशासनाकडून ठोस भूमिका घेतली जात नसल्यानं नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण होत आहे. याविषयी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं मुख्याधिकारी यांना लेखी निवेदन देऊन सूचना देण्यात आल्या होत्या, परंतु आजवर यावर कोणतीही प्रभावी कारवाई करण्यात आली नाही आहे. या घटनेस हातकणंगले नगरपंचायत जबाबदार असून यापुढे होणाऱ्या अशा दुर्घटनांमुळे गोरगरीब नागरिकांना होणाऱ्या वैद्यकीय खर्चाची जबाबदारी नगरपंचायतनं स्वीकारावी असं प्रहार जनशक्ती संघटनेचे अनिस मुजावर यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.